दाताला कसं चालू आता?
आता लावलाय आज.
दोन दात झालाय आता.
हा.
किती महिने वयाचा आहे?
याला
2.5 वर्ष?
अडीच नाही, मला वाटते 1 वर्ष 9 महिने झाले ते.
1 वर्ष 9 महिने.
हा.
बर. कपिला, काळा कपिला गोळ आहे मित्रांनो. गाय बारा चालू केलाय का आता?
हो हो.
बर. स्वभावाला कसा आहे काय?
स्वभावाला आहे चांगला.
बर. ह्याच्याकडून जे गाय भरले आहेत ते वेळेत का काय? गाय वेळेत का काय?
होय.
त्यांची पायदास कशी, म्हणजे त्यांची झालेली पायदास कशी आहे?
यांची पहिल्या काय झाली कपिला.
बरं, कपिलामधली पायदास झालेली आहे.
होय.
बरं, हा खास तुम्ही लोकांना दाखवायसाठी आणलं, विकायचं नाही?
काय जाणार.
बर. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
यश बाबर, मोबाईल नंबर 96730047.
डबल नंबर व्यवस्थित सांगा.
9673007044.
बरं, खास गाय भरण्यासाठी तुम्ही ओळख वापरताय?
हो.
बरं, गाव कोणतं आपलं?
वाखरी.
वाखरी.
हा.
मित्रांनो, जर तुमच्याकडील काजी खिलार किंवा जातीवंत खिलार तुमच्याकडे जर गाय असतील, त्या जर तुम्हाला तिथे रेतन करायचं असेल तर यांच्याकडे हा काळा कपिला वळू उपलब्ध आहे. तर दोन दात झालेला वळू आहे आता. एकदम शांत स्वभावाचा देखणा असा हा कपिला वळू आहे. सध्या यांनी फक्त लोकांना माहिती होण्यासाठी की यांच्याकडे काळा कपिला वळू आहे, रेतन करण्यासाठी वापरतात, फक्त एवढ्या माहिती यांनी पंढरपूर कार्तिक वरच्या खिलार बाजारामध्ये आणलेला आहे. हा वळू यांनी विक्रीसाठी ठेवलेला नाही.